सर्वात प्रथम सर्वांना नमस्कार आणि सर्व यूट्यूब फॅमिलीचे खूप खूप धन्यवाद. तर आपण आज बघणार आहोत उमेद अभियान, जे की आपण बरेचसे व्हिडिओ खरं तर अपलोड केलेले आहेत. बऱ्यापैकी छोटीशी एक आपण माहिती देत आहोत. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान हे अभियान जे आहे ते अर्थातच ग्रामविकास व पंचायत राज, तर हे चालतं आदिवासी भागांमध्ये, जे की खेडोपाडी. तर आम्ही एका छोट्याशा खेडेगावातून आहोत आणि आज ही जी ओळख निर्माण झालेली आहे, हा जो प्रवास सुरू झालेला आहे, तर फार स्वतःचा जो आत्मविश्वास आज आमचा वाढलेला आहे. तर उमेद अभियानाचे खरंच खूप धन्यवाद की आमच्यासारख्या गरीब गरजू लोकांमध्ये खरं तर उमेद अभियान काम करते. आणि उमेद अभियान म्हणजे काय, तर थोडक्यात महिला सक्षमीकरण. ह्या जुना वर्ड की महिला सक्षमीकरण, पण हो, महिला सक्षमीकरण करत असताना नक्की महिला सक्षमीकरण होत होतं का, तर माझा स्वतःचा मी अनुभव सांगते. मी दोन हजार एकला काम चालू केले. दोन हजार एकला जेव्हा काम चालू केलं तेव्हा बचत गट ही संकल्पना काही ठराविक लोकांना, ठराविक व्यक्तींना, ठराविक महिलांनाच माहीत होती. मलाही थोडंसं पुसटशी कल्पना होती की बचत गट म्हणजे एकमेकींमध्ये एकत्र येणं. मी लहान असताना जेव्हा भिशी पद्धत बघितली होती तर त्या भिशी पद्धती टाईप वेगळं हे बचत गट, की एकमेकींच्या अडचणी आणि त्यात आमचा गरीब भाग थोडासा खेडेगावातला, खेडेवस्तीतला, तर तिथे महिलांना गरजा ज्या लागायच्या, ज्या अडचणी निर्माण व्हायच्या त्या सोडवण्यासाठी खरं म्हटलं तर व्याजाने पैसे उचलणं हे आमच्यासाठी फार भयानक होतं की व्याज आम्ही देऊ शकत नव्हतो. तिथे त्या परिस्थितीचा थोडासा जो अभ्यास केला आणि मग सुरुवात झाली बचत गटाला. एक दहा महिलांचा म्हणाल तर दहा महिला नव्हत्या, आम्ही अकरा ते बारा महिलांनी सुरुवात केली. बारा महिलांचा जो प्रवास सुरुवात झाला तो दोन हजार एकचा. त्यांना म्हटलं घाबरू नका, आपण छोटीशी सुरुवात करू, शिकू, आपण शिकायचं आहे आपल्याला. आणि दोन हजार एकला प्रवास सुरू झाला. पन्नास रुपये ही आमची पहिली बचत, कारण आम्हाला तेवढेच पैसे घरचे देत देत होते. पन्नास रुपये मागणंसुद्धा आमच्यासाठी खूप खूप म्हणजे भीतीदायक वातावरण असायचं की पन्नास रुपये आम्हाला मिटिंगला घ्यायचे आहेत, बचत गटात भरायचे आहेत. तर पन्नास रुपयापासून सुरुवात झाली. आज दोन हजार सव्वीस उजाडलेलं आहे आणि आजची बचत आहे आमची दोनशे रुपये. फार मोठी बचत नाही आहे. त्यांना म्हटलं बचत मोठी ठेवू नका, बचत आपण मिनिमम तेवढी भरू शकतो, बचतीचा काही उमेद अभियानामध्ये आग्रह नाही आहे. तर मग आता आम्ही दोनशे रुपये बचत भरतो. शंभर रुपयेच बचत होती. दोन हजार पंचवीसला गट संपलेला आहे आणि आत्ता मात्र महिलांनी सांगितले की आपण दोनशे रुपये बचत करत आहोत. थोडंसं बचतीचं महत्त्व महिलांना समजलेलं आहे. आणि अभियान कसं चालतं, तर अभियानामध्ये महिला सक्षमीकरण तर फक्त बचतच जमा केली जात नाही, तर व्यवहार समजवला जातो, नंतर बँकेचे व्यवहार समजवले जातात, नंतर त्यांना चेकबुक असेल, पासबुक असेल ते अपडेट कसं करायचं ते शिकवलं जातं. आणि प्रत्येक गावातील प्रत्येक ताई मला गटात घ्यायची आहे. गरीब गरजू महिलेचा शोध घेऊन त्या महिलेला सर्व माहिती देऊन त्या महिलेला मला कुठल्याही परिस्थितीत गटामध्ये सामावून घ्यायचं आहे. अशी प्रत्येक ताई आपल्याला गटात घ्यायची असते, प्रत्येक कुटुंब आपल्याला गटात घ्यायचं असतं. आणि आता दोन हजार सव्वीसला दूरदृष्टी अभियान, जे की गाव पातळीवर काय सुविधा हव्यात का, नक्की आपल्याला काय पुढचं व्हिजन काय आहे आपलं, तर त्या व्हिजनसाठी आता व्हिजन ट्रेनिंग आमचे लावलेले आहेत. पहिलं तर आम्हाला ट्रेनिंग दिलं जातं, पुन्हा जिल्ह्याला ट्रेनिंग होतं, जिल्ह्यानंतर तालुक्याला होतं, तालुक्यानंतर मग एकदा तालुक्याला आम्हाला ट्रेनिंग भेटलं की मग आम्ही ते गाव पातळीवर देत असतो. मग आमचं ट्रेनिंग झालं की आम्ही गाव पातळीवर जेव्हा सुरुवात करतो तेव्हा महिलांना सांगतो की आपल्याला आता या या विषयावर, मग तिथे मुलांचं शिक्षण असेल, मुलांचं आरोग्य असेल, स्वतःचंसुद्धा शिक्षण असेल, स्वतःचंसुद्धा आरोग्य असेल, म्हणजे आपल्याला पूर्ण फॅमिली ती डेव्हलप करायची आहे. तर असा सर्व हा प्रवास सुरू आहे. आणि खरं तर प्रत्येक व्हिडिओमधून मी सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण मला मी काहीतरी नवीन शिकत असते आणि मग माझ्या महिलांना मी देत असते. तर आपले बरेचसे प प्रकारचे त्यांना आता ट्रेनिंग देणं, त्या ट्रेनिंगतून उद्योग व्यावसायिका तयार करणं. तर माझा फार आदिवासी भाग असल्यामुळं मशिनरीमध्ये महिला उतरायला खूप घाबरतात. आत्ता आम्हाला खवा मशीनसाठी खरं तर ल लोन मंजूर होत होतं, पण माझ्या महिला तयार झालेल्या नाही आहेत आणि मीही त्याला आग्रह केला नाही, कारण मला माहीत आहे आता मी स्वतः कांडप हँडल करते, मी स्वतः शिवाई मशीन हँडल करते, मी स्वतः शिलाई ट्रेनिंगचं ट्रेनर म्हणून काम पाहते. त्याच्यामुळे मग मला मशीन हँडल करायचं मी स्वतः भोगलेलं आहे आणि भोगते पण, आणि त्याचा आनंदही घेते, आस्वादही घेते. पण महिला तेवढ्या अजून तयार झालेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांना म्हटलं आपण दुभत्या जनावरांमध्ये उतरूयात, जेणेकरून आमच्याकडे चाऱ्याला जागा मुबलक आहे. त्याच्यानंतर गोठा, आता गोठ्याची आमची कॅपॅसिटी नाही आहे बांधकामाची, पण जागा कमीत कमी आहे, जेणेकरून आम्हाला रेंटनी भाड्याने जागा घ्यावा लागणार नाही. त्याच्यामुळे त्यांना म्हणलं आपण दुभत्या जनावरांमध्ये उतरूया आणि दुधाचं प्रमाण गाव पातळीवर वाढवूया. तर आज माझ्या कामाला सुरुवात उमेद अभियानामध्ये जर म्हणाल तर दोन हजार एकोणीसला माझी जॉईनिंग आहे आणि दोन हजार एकोणीसपर्यंत मात्र मी तसंच एकटीने जो प्रवास केलेला आहे. दोन हजार एकोणीसला जॉईनिंग झाली आणि आज दोन हजार सव्वीस आहे. हे पाच सहा वर्षाच्या प्रवासामध्ये खूप छान शिकायला भेटलेलं आहे. आणि आम्ही सलग ग्रामपंचायतीशीटच असतो, ग्रामपंचायत आम्हाला खूप छान सहकार्य करते, आम्ही ग्रामपंचायतीला सहकार्य करत असतो. हे पूर्ण काम ग्रामपंचायत पंचायत समिती अंडर चालतं, त्याच्यामुळे कशाचीही भीती नाही. आणि प्रत्येक महिलेला व्यवहार समजवला जातो, व्यवहाराचं मूल्य समजवलं जातं. दर महिन्याला त्यांच्या मासिक मीटिंग अटेंड केल्या जातात, घेतल्या जातात. नंतर आमचा गट तयार झाल्यानंतर माझ्याकडे आहेत सव्वीस गट आणि सव्वीस गटांचे एक आदिवासी भाग पडतो, एक थोडासा ओपन कॅटेगरी पडते. तर आदिवासी कायद्यानुसार आमच्याकडे आदिवासी महिलांचा एक दुसरा ग्रामसंघ आहे आणि ओपन कॅटेगरीचा दुसरा ग्रामसंघ आहे. तर माझ्याकडे दोन ग्रामसंघांचं काम चालतं, दोन्ही ग्रामसंघाचं सेम काम चालतं. महिला फार छान तयार झालेल्या आहेत, फार ॲक्टिव्ह झालेल्या आहेत, बाहेर पडतात, ग्रामपंचायतमध्ये येतात, खरं म्हटलं तर ग्रामसभेमध्ये इन्व्हॉल्व होतात आणि खूप कौतुकाने सांगतात की हो मॅडम, आम्ही कधी बाहेर पडत नव्हतो, आम्हाला बाहेर पडल्या जात नव्हतं किंवा ते विषय काय असतात ते माहीत नव्हतं. तर असं सगळं अभियानाने आम्हाला दिलेलं आहे. आणि खरंच खेडोपाडी जर हा व्हिडिओ जात असेल तर प्लीज मला कमेंट्स करून सांगायचं आहे का हा व्हिडिओ आपण कुठून बघत आहात. आणि खेड्यातल्या ज्या महिला आहेत त्यांनी कुठलीही मनाशंका न आणता उमेद अभियानाची व्यवस्थित माहिती घेऊन अभियानात तुम्ही सहभागी व्हायचं आहे. आणि अभियान समजल्यानंतर अगदीच तुम्ही आमच्यासारख्या छान अशा सक्षम महिला होणार आहात आणि तेच उमेद अभियानाचं काम आहे. तर मी सर्वांना या व्हिडिओद्वारे खरंच सूचनाच करेल प्रत्येक माझ्या ताईला आग्रहाची की तुम्ही उमेद अभियानामध्ये पण महिला मात्र ग्रामीण भागातीलच हवी उमेद अभियान जॉईन करण्यासाठी. तर प्रत्येक ताईला माझं आग्रहाचं खरंच म्हणणं आहे की तुम्ही उमेद अभियान जॉईन करावं. कुठलीही मला शंका.